माजी नगराध्यक्ष अफसर बाबा शेख यांनी केलं औसा तहसील कार्यालयासमोर खेळ मांडला आंदोलन. आज औसा शहरातील विविध समस्यांबाबत माजी नगराध्यक्ष अफसर बाबा शेख यांनी औसा तहसील कार्यालयासमोर खेळ मांडला आंदोलन केलं. औसा शहरातील विविध समस्याबाबत हे आंदोलन करण्यात आलं. शहरातील नगरपालिकेच्या दुर्लक्षपणामुळं व हलगर्जीपणानं मूलभूत समस्या निर्माण झाल्या आहेत. याबाबत नगरपालिकेनं गांभीर्यानं दखल घेण्यासाठी हे खेळ मांडला आंदोलन करण्यात आलं. शहरात सफाई घंटागाडी व्यवस्था कोलमडली आहे, ती सुव्यवस्थित करावी. शहरातील लाईट दिवाबत्ती गुल आहे, ती दुरुस्त करावी. नळाला पाणीपुरवठा पंधरा ते वीस दिवसाला होत आहे, तो तीन ते चार दिवसाला करावा. भरमसाठ झालेली घर घरपट्टीत वाढ रद्द करावी. अशा अनेक समस्याबाबत नगरपालिकेनं तातडीनं सोडवाव्यात, यासाठी हे खेळ मांडला आंदोलन करण्यात आलं. यावेळेस अनेक कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाले होते.
नमस्कार, इंडिया स्टार न्यूज नाईन मराठी महाराष्ट्र. सध्या आपण औसा या ठिकाणी आलो आहोत. औसा तहसील कार्यालयासमोर माजी नगराध्यक्ष अफसर बाबा शेख यांच्या वतीने खेळ मांडला आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे आणि या आंदोलनामागं काय नेमकं मागणी आहेत, आपण अफसर बाबा शेख माजी नगराध्यक्ष यांच्याकडून हे जाणून घेऊयात. काय मागणी आहेत, आपल्या आंदोलनाचा काय विषय आहे?
औसा नगरपालिका ही औशाचे जे आमदार आहेत त्यांच्या नेतृत्वात म्हणून या ठिकाणी काम करत आहे. सातत्याने औसा नगरपालिकेकडून जनतेच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्याकडं या ठिकाणी जाणीवपूर्वक या ठिकाणी दुर्लक्ष होत आहे आणि फक्त आणि फक्त शहरामध्ये बोगस विकास कामे करून मलिदा खाण्याचं काम या सत्ताधारी मंडळीकडून होत असताना या ठिकाणी औसा शहराच्या जनतेचे हाल आम्हाला बघवत नाहीत. आणि या निमित्तानं तात्कालिक कारण असं घडलं की अगदी आठ दिवसापासून या शहरामध्ये सफाई व्यवस्था ही पूर्णपणे कोलमडली आहे. घंटागाडी बंद आहे. कर्मचारी सफाई कर्मचाऱ्यांना चार ते पाच महिन्यापासून पगार दिला जात नाही आणि त्यांना या ठिकाणी पगार नसल्याने ते कामावर या ठिकाणी हजर नाहीत. त्यामुळं औसा शहरवासियांचे आरोग्य धोक्यात आलेलं आहे. या पावसाळ्याच्या दिवसामध्ये या शहरामध्ये कृत्रिम अशी पाणी टंचाई झालेली आहे आणि नळाला कुठं दहा दिवस आहे, कुठं पंधरा दिवस आहे, कुठं वीस दिवस आहे, अगदी पंचवीस दिवसापर्यंत पाणी पुरवठा या ठिकाणी होत असता होत आहे.
आणि या निमित्तानं आम्ही लक्ष वेधित आहोत. शहराच्या खांबावरील लाईट ज्या आहेत ते सुद्धा या ठिकाणी दुरुस्तीचं काम या मंडळीकडून होत नाही. त्याचबरोबर जे अनेक कोटीचं शौचालयाची मोठी मोठी घोषणा या ठिकाणी केली गेली आणि हे शौचालय या ठिकाणी कुलूपबंद आहेत. त्यामुळं जनतेचा जो फायद्यासाठी जो हा निधी आणलेला आहे त्याचा उपयोग गुत्तेदारांसाठी होत आहे का, हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी आहे. आपल्या आमदार महोदयांनी आपल्या औसा शहराची ड्रोनद्वारे या ठिकाणी अचूक असं मोजमाप या घरधारकांचं केलेलं आहे. त्यांना अचूक असं या ठिकाणी जी मालमत्ता कर, जी घरपट्टी आहे ते लावण्याचं काम केलं आहे. आणि आमदाराकडून हा झालेला औसा शहरवासियांवरती ड्रोन हल्ला आहे असं मी या ठिकाणी मानतो. आणि हा जो चारपट करवाढ त्यांनी केलेली आहे त्याचाही या ठिकाणी आम्ही निषेध करतो. या उपर औसा शहरीच्या शहरातील आमचं वैभव असलेलं आमचं शहर आहे, त्या शहराचं महत्त्वाचं असं केंद्र असलेलं औसा श तहसीलचं विभाजन आपण केलेलं आहे. या औसा शहरापासून या तहसीलपासून पन्नास गावं वेगळी करण्याचं काम आपण केलेलं आहे. आणि कुठेतरी माझ्या व्यापारी बंधूवर या ठिकाणी अन्याय होत असताना मला या ठिकाणी बघवत नाही. त्यामुळं हा जो खेळ मांडलेला आहे तो कुठेतरी अन्यायकारक आहे. औसा एम I D सीचा विस्तार व्हायला हवा होता, परंतु तिथं प्लॉटिंगच्या अनेक जमिनी या ठिकाणी घेतलेल्या आहेत. त्यांना कुणीतरी या प्लॉटिंग धारकांना पोचण्यासाठी एम I D सीचा विस्तार होत नाही का, हा सुद्धा या ठिकाणी प्रश्न आहे. औशाच्या जुन्या बसस्टँडची जागा कुणाच्या घशात आपण घालणार आहात? तिथं या ठिकाणी कोणताही विकास केला जात नाही. त्या निमित्तानं माझा जुना गाव ओस पाडण्याचं काम या ठिकाणी माननीय आमदार महोदयाकडून आणि या भाजपकडून या ठिकाणी होत असताना आम्ही या ठिकाणी शांतपणे या ठिकाणी बसू शकत नाही. त्यामुळं खेळ मांडला हे आंदोलन औसा शहराच्या जनतेच्या मनातले प्रश्न घेऊन या ठिकाणी आम्ही आज मांडलेला आहे. आणि या निमित्तानं जर हे प्रश्न मार्गी नाग लागत नसतील तर निश्चितपणे याहीपेक्षा तीव्र असं आंदोलन पुढील काही दिवसामध्ये आम्ही करणार आहोत.
एकंदरीतच आज आपण पाहिलेलं आहे की औसा शहरामध्ये कशा प्रकारे खेळ मांडला जातो विकास कामाचा, हे आज आपण या आंदोलनामार्फत जाणून घेतलं आहोत. इंडिया स्टार न्यूज नाईन मराठी.